Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फक्त 5 ट्रिक्स फॉलो करा आणि मस्त रवाळ असं तूप आपल्याला तयार करता येईल. बेरी पण अगदी कमी निघेल. सायमध्ये मी एक 4-5 चमचे दही टाकून त्याचं विरजण लावून घेतलेलं होतं. वेळ नसल्यामुळे मी परत फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि बाहेर काढलं. तुम्ही साय बाहेरसुद्धा ठेवू शकता आणि सकाळी उठून त्याचं लोणी काढू शकता. इथे मी हँड मिक्सरने लोणी काढून घेत आहे. तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता किंवा रवीने पण काढू शकता. जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही लोणी काढू शकता. परत थोडं पाणी घालून घ्यायचं आणि परत असं फिरवून घ्यायचं आहे आणि लोणी बघा आता निघायला सुरुवात होणार आहे. लोण्याने आता पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे ताक एका बाजूला होत आहे आणि लोणीचे असे गोळे गोळे एका बाजूला निघताना आपल्याला दिसत आहे. बघा तुम्हाला आता असे गोळे गोळे दिसत असतील, ते आपलं लोणी निघालेलं आहे आणि साईडला जे ताक दिसत आहे म्हणजे आपलं लोणी आता रेडी झालेलं आहे. आता हे ताक मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे आणि लोणी आपण बाजूला करून घेणार आहोत. अशा प्रकारे लोणीतलं ताक बाजूला करायचं, ते ताक आपण कढीला वगैरे वापरू शकतो किंवा मसाला ताक करूनसुद्धा पिऊ शकतो. आता इथे परत पाणी टाकायचं आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे. पहिली ट्रिक मीठ टाकायचं. मिठामुळे काय होतं की त्यातला जो वास वगैरे असतो लोण्याचा तो निघून जातो आणि तूप जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आणि अशा प्रकारे आपल्याला दाबून दाबून पूर्ण लोणी हे स्वच्छ करायचं आहे, त्यातलं ताक हे पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आहे. आता ट्रिक नंबर 2 आणि परत पाणी टाकून परत धुणार आहे. असं मी एक 3 वेळा म्हणजे पाणी स्वच्छ निथळ पाणी निघेपर्यंत लोणी धुवून घेणार आहे. यामुळे सुद्धा तूप लवकर खराब होत नाही, त्याला वास लागत नाही आणि खूप दिवस असं तूप जे आहे ते टिकायला मदत होते. लोणी अगदी छान स्वच्छ झाल्यामुळे पूर्ण ताक बाहेर निघाल्यामुळे जे बेरी असते ती बेरीसुद्धा कमी पडते आणि तूप जास्त निघण्यास मदत होते. अशा प्रकारे आपल्याला स्वच्छ पाणी निघेपर्यंत लोणी धुत राहायचं आहे. ट्रिक नंबर 3, गार पाणी घालून घेणार आहे. जे मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं असं गार पाण्यामध्ये परत एकदा स्वच्छ लोणी धुवून घ्यायचं आहे. बघा असं दाबून दाबून परत मी त्यात जितकं ताक निघेल तितकं काढण्याचा प्रयत्न करत आहे. नंतर आता मी पूर्ण गोळा एका जागी जमा करून घेतलेला आहे आणि त्याला आता हातावर घेऊन असं दोन्ही हातावर, ह्या हातावरून त्या हातावर असं करत राहायचं आहे. म्हणजे जे एक्स्ट्रा पाणी असतं ते पाणी पूर्णपणे बाहेर निघून जातं. पूर्ण पाणी पण बाहेर निघालं आणि पूर्ण ताकही बाहेर निघून गेलं, म्हणजे बेरीचं प्रमाण कमी होईल. गॅसवर आता कढई ठेवून घेतलेली आहे. कढई मी जाळतळाची ठेवलेली आहे. साईडला त्याच ताकापासून कढी बनत आहे. लोणी आता आपण तापायला ठेवून देणार आहोत आणि लोणी हे लो टू मीडियम फ्लेमवरती मी तापवून घेणार आहे. अशा प्रकारे बघा आता फेस तयार झालेला आहे आणि आता असं चमच्याने हलवत राहायचं आहे. ट्रिक नंबर 4, हे जे आता साईडला जो फेस जमा होतो आहे तो आपल्याला चमच्याने आतमध्ये लोटत राहायचा आहे. असं केल्यामुळे साईडचा जो थर असतो तो पण सतत असा आतमध्ये जाऊन जाऊन त्याची पण बेरी तयार होते आणि त्यापासून पण तूप निघत असतं. बघा आता इथं आता तूप बनायला सुरुवात झालेली आहे आणि तसंच आपण आतमध्ये जी साईडचा भाग आहे तो आतमध्ये लोटत राहायचा आहे. ट्रिक नंबर 5, इथे मी 3 वेलदोडे घेतलेले आहेत आणि त्याला फक्त असं फोडून घ्यायचं आहे आणि ते तुपामध्ये आपल्याला सोडायचं आहे. तुम्ही वेलदोड्यांच्या ऐवजी नागवेलीचं जे पान असतं, जे आपण खातो, ते प्लेन पानसुद्धा यामध्ये सोडू शकता. याने तुपाला खूप छान सुगंध येतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. इथे आपल्याला आता चमचा कंटिन्यू असा फिरवत राहायचा आहे. बेरीचा कलर आता थोडा सोनेरी झाला आहे. ह्या स्टेजला आपल्याला ट्रिक नंबर 6 वापरायची आहे. हातावर थोडं पाणी घ्यायचं आणि पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे. यामुळे आपलं तूप अगदी छान असं रवाळ तयार होतं आणि आपल्याला कंटिन्यू परत चमचा हा हलवत राहायचा आहे. बेरीचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचा आहे. गॅस बंद करून दिलेला आहे आणि बघा आता बेरी खाली बसलेली आहे. इथे मी आता गाळणी घेतलेली आहे आणि ह्या गाळणीवरती मी पूर्ण तूप ओतून घेणार आहे. बघा बेरीसुद्धा तुम्हाला अशी रवाळ रवाळ दिसत असेल. कढईलासुद्धा अजिबात आपली बेरी चिकटलेली नाही आहे. आता ह्या गाळणीवरती आपण जे तूप टाकून घेतलेलं आहे ते असं दाबून दाबून मी आता तूप काढून घेणार आहे. जितकं काढता येईल तितकं आपण तूप काढून घ्यायचं आहे. आणि नंतर डब्यामध्ये भरताना जी पातळ गाळणी येते बारीक जाळीची, त्या जाळीच्या गाळणीने आपण तूप गाळून घेणार आहोत. म्हणजे जी एक्स्ट्रा बेरी असेल बारीक गेलेली ती बेरीसुद्धा त्या गाळणीने निघून जाते. बघा तूपसुद्धा अजिबात त्या बेरीला लागलेलं नाही आहे. पूर्ण तूप आपलं बेरीमधलं निघालेलं आहे. 1.5 ते 1.75 किलो आपलं तूप निघालेलं आहे आणि त्यातून अगदी थोडी अशी बेरी निघालेली आहे.
तूप गार झाल्यावर बघा तुम्ही तुपाचा कलर आणि तूप किती रवेदार आपलं तयार झालेलं आहे. ह्या ज्या सर्व ट्रिक्स मी वापरल्या आहेत ह्या माझ्या आईच्या ट्रिक्स वापरलेल्या आहेत मी. बघा किती रवेदार आपलं तूप दिसत आहे. तुम्ही पण ह्या ट्रिक्स फॉलो करून तूप काढून बघा, तुमचं तुपाचं प्रमाण नक्की वाढलेलं असेल. तुपाची जी क्वालिटी आहे ती पण तुम्हाला सुधारलेली दिसेल. किती रवेदार असं तूप दिसत आहे, खायला पण अगदी चविष्ट. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.